शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही लागण झालेली आहे अठरा एकोणीस दिवसांची आणि हे पहा असं तुटळी कुठंतरी पडत असेल. आता हे रोप सुकलेलं आहे, ह्याला साईडनं फुटवा होणार आहे, पण ज्या त्या वेळेला तुटळी लावून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकदा गॅप जर पडलं मित्रांनो तर ते लावण खोडवं निळवं तिन्ही पिकाला त्या वेळेला गॅपच पडतं आहे मित्रांनो. त्यामुळं दर सात सात दिवसाला पहिल्या तीन आठवडे पहिले तीन आठवडे दर सात सात दिवसाला फिरून गॅप घालून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आम्ही दोन वेळा गॅप घालून घेतलेला आहे, आता तिसऱ्यांदा आज गॅप घालून घेणार आहे. पहा, नियोजन व्यवस्थित करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर एकरी ऐंशी टन उत्पादन घ्यायचं असेल तर त्याची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आता ही जात आहे तेरा तीन चौऱ्याहत्तर मित्रांनो, ही फास्ट वाढणारी, मुळाला भरपूर अशी ग्रोथ घेणारी आणि न पडणारी न लोळणारी जात आहे मित्रांनो. आता ह्या जागेला बघा गॅप पडलेला आहे, त्यामुळं हे गॅप घ वेळीच घालून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.